हॅलो, कसे आहात सगळे? माझ्या कालच्या व्हिडिओला तुम्ही इतकं प्रेम दिलं त्याबद्दल खरंच सगळ्यांना खूप खूप thank you. खूप छान वाटलं सगळे मेसेजेस बघून, कमेंट्स बघून आणि माझा जो आनंद मी तुमच्यासोबत शेअर केला आहे त्याबद्दल तुम्ही पण किती छान तुम्हाला वाटतंय हे सगळं बघून इतकं मस्त वाटलं आणि खूप मस्त, म्हणजे माझ्याकडे शब्दच नाही आहेत बोलायला खरं तर. मी सगळ्यांना रिप्लाय देण्याचा पण प्रयत्न केला आणि आत्ता अजूनही मी रिप्लाय देते, आजच्या दिवसापर्यंतसुद्धा मी रिप्लाय देते. तर आज ऑफिसवरून येताना काय झालं माहिती आहे का, खूप पाऊस पडला. पुण्यामध्ये सगळीकडेच पाऊस होता आणि इथे पण मला येताना खूप पाऊस पडला. आणि आता पावसाचं वातावरण नाही, त्यामुळे छत्री पण सोबत नव्हती आणि धीरज पण नव्हता, त्यामुळे मग मला भिजत भिजतच यावं लागलं. कारण 8:30 वाजले, 9 वाजले तरी पण पाऊस काय थांबायचं नावच घेत नव्हता. म्हणून मग मी भिजत आले, पूर्ण केस ओले झालेत. आणि आल्यानंतर मग मी आंघोळ केली गरम पाण्याने, कारण खूप थंडी वाजत होती. आणि आता मला जेवण वगैरे बनवायची अजिबात इच्छा नाही आहे. धीरज पण झोपला आहे आणि तो पण थकला आहे, तो पण पावसात भिजला आहे, मी पण पावसात भिजला आहे, मी दोघंही पावसात भिजलो आहे. तर थंडी वाजते आणि मग तो मला म्हणाला की आता जर म्हणजे आता परत आणखी स्वयंपाक वगैरे करायचं म्हटलं की थोडंसं हे होईल, म्हणून मग म्हणजे कंटाळा आला होता इन शॉर्ट. तर त्यामुळे मग मी बाहेरून जेवण मागवलं आहे. पिंपरीमध्ये मालाश्री म्हणून फेमस हॉटेल आहे, मी कुठलं कोलॅबरेशन करत नाही आहे. तर जसं की मी सांगितलं तुम्हाला, मी पार्सल मागवलं आहे, तर ते पार्सल कलेक्ट करण्यासाठी मी खाली चालले आणि धीरज झोपला आहे, त्याला बरं वाटत नाही. मला फोन केला तेव्हा मी येत होते, पण लिफ्ट चालू होत नव्हती, म्हणून मग मी खोलते बंद करते, खोलते बंद करते, पण चालूच होईना. आणि नंतर परत लिफ्ट मला खाली जाताना दिसली, मग मला असं वाटलं की आता तेच वरती येत आहेत का, पण तरी पण मी जिन्याने उतरून खाली आले आणि त्यानंतर मग परत बघितलं की ते नव्हते आलेले. तर पार्सलमध्ये मी मागवलं आहे व्हेज कोल्हापुरी आणि रोटी आहे, बटर नान आहे आणि राईस आहे. राईस नाही वाटतं बहुतेक, ते एवढं मागवलं होतं. आता धीरज तर कधी जेवणार माहीत नाही मला, पण मग मी जेवते, मला खूप भूक लागली. आणि हे जे मालाश्री, हा मी ते मालाश्री हॉटेलबद्दल सांगत होते, खूप छान आहे, पिंपरीमध्ये फेमस हॉटेल आहे व्हेजसाठी, प्युअर व्हेजसाठी. आणि टेस्ट पण त्यांच्या सगळ्याच त्यांच्या डिशेस ज्या आहेत, ज्या भाज्या वगैरे जे पण आम्ही जेवलो आहे जेवढा वेळा तिकडे, तर सगळी भाजी त्यांच्याकडे छान मिळतात आणि क्वांटिटी पण चांगली असते. तर कधी कोणी तुम्ही पण पिंपरीमध्ये राहत असाल किंवा तुमच्याकडे कधी कोणी पिंपरीमध्ये येणार असेल किंवा तुम्ही कधी इकडे येणार असाल तर तुम्ही नक्की मालाश्रीमध्ये जा, कारण खूप छान जेवण मिळतं त्यांच्याकडे. एकच मी नान मागवलं, म्हणजे बटर नान, त्याला पूर्ण बटर बटर आहे, तर असं एक नान मागवलं आहे. आणि ह्याच्यामध्ये रोटी आहे जी धीरज खाईल आणि फक्त नानच खाणार आहे.
आता मी जेवण केलं आहे आणि मला आता स्किन केअर करायचं आहे. आल्यानंतर मी आंघोळ केली, पण मी फेसवॉश नाही केला, कारण दिवसातून फक्त 2 वेळाच मी फेसवॉश करते. परत मग मगाशी केलं असतं तर मग आता परत करावं लागलं असतं, त्यामुळे मी तेव्हा स्किप केलं. आणि फेसवॉश करण्या अगोदर जे सनस्क्रीन मी दुपारी लावलेलं असतं तर ते मला काढायची गरज, म्हणजे मला असं वाटतं की डबल क्लेन्झिंग मी केलं पाहिजे. तर त्यासाठी मग मी मायसेलर वॉटर वापरते. मायसेलर वॉटर आहे गार्नियरचं, सॉरी बायोडर्माचं, आणि मी गार्नियरचं पण वापरलेलं आहे. मी DHCचं डीप क्लेन्झिंग ऑइल पण वापरलं आहे, पण मला हे छान वाटतं, म्हणजे क्विक आहे, इझी आहे. DHC पण खूप छान आहे, पण माझं आता सध्या ते संपलं आहे आणि आता मी नाही घेऊ शकत ते, कारण ते थोडंसं कॉस्टली पण आहे. तर मग मी हे वापरते. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि यानंतर मी जे प्रॉडक्ट वापरणार आहे ते फेसवॉश असेल. तर तुम्हाला माहिती आहे मी बायोडर्माचा फेसवॉश वापरते. आणि त्यानंतर मला हे सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं होतं तुम्हाला की मला एक प्रोडक्ट suggest केलं आहे आणि मी खूप खुश आहे त्या गोष्टीबाबत, कारण ते प्रोडक्ट मला suggest केलं आहे साक्षी गांधी यांनी, ज्या मराठी नवीन जन्मीन मी या मालिकेमध्ये काम करतात. आणि त्यांनी मला ते प्रोडक्ट suggest केल्यानंतर मला असं होत होतं मी ती कधी आणते, कधी मी घेऊन येते, कारण मला म्हणजे I don't know result, मला रिझल्टबद्दल खरंच काही माहिती नाही, पण मला त्यांनी ते suggest केलं आणि मला त्यांच्यावर म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं एक आहे विश्वास म्हणतो ना आपण, आणि एवढा वेळात वेळ काढून त्यांनी मला ते प्रोडक्ट suggest केलं, त्यामुळे मी ते घ्यायला गेले फार्मसीमध्ये. झालं असं की ते मला मिळालं नव्हतं, म्हणजे 2-3 दिवसांपूर्वी पण मी चेक केलं होतं, तेव्हा पण मला तिकडे ते मिळालं नव्हतं. आणि ज्या दिवशी मला सांगितलं त्याच दिवशी मी फार्मसीमध्ये गेले प्रोडक्ट आणण्यासाठी, पण त्यांच्याकडे ते अवेलेबल नव्हतं, म्हणून मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही 1-2 दिवसांमध्ये घेऊन या, आणि ते आज ते प्रोडक्ट घेऊन आले. मग येताना मी ऑफिसवरून येता येता पावसात भिजत भिजत ते प्रोडक्ट घेऊन आले आणि मी ते प्रोडक्ट पण तुम्हाला सांगणार आहे की कुठलं प्रोडक्ट आहे ते. सो त्याआधी आपण डबल क्लेन्झिंग करूयात. हे माझं जेन्युइन स्किन केअर रुटीन आहे. त्याच्यामध्ये फक्त मी एक जी क्रीम आहे ॲलोवेरा क्रीम, जी मला साक्षी मॅमने suggest केली होती, तर ती मी कधी याआधी वापरलेली नाही आहे, सो मी ती पण वापरणार आहे. जवळजवळ आठवडाभर मी ती वापरेन आणि त्यानंतर मग मी त्याचा रिझल्ट पण तुमच्यासोबत शेअर करेन. तर ही ती क्रीम आहे, ही ग्लेनमार्कची आहे, सॉरी ग्लेनमार्कची ॲलोवेरा क्रीम आहे. ही क्रीम मला suggest केली होती, सो मी तुम्हाला दाखवते. मला थोडीशी अशी थिक वाटते, माझी स्किन थोडीशी टी झोनमध्ये ऑइली आहे, सी झोनमध्ये थोडीशी ड्राय, जवळपास माझी कॉम्बिनेशन स्किन आहे. आणि फ्रेग्रन्स पण खूप माइल्ड आहे, म्हणजे असं खूप असं जास्त फ्रेग्रन्स नाही आहे. पतंजलीचं ॲलोवेरा जेल आहे आणि खूप स्ट्रॉंग फ्रेग्रन्स येतो त्याचा. मी मध्यंतरी वापरायचे, पण मी केसांना वापरत होते, म्हणजे ॲलोवेरा जेल, त्याच्यामध्ये थोडंसं कॅस्टर ऑइल टाकायचे आणि जमलं तर थोडंसं बदामाचं तेल टाकत होते. सो मी असं ते केसांना लावायचे, फक्त एंड्सला लावायचे. स्कॅल्पला जास्त करून मी ऑइलिंग नाही करत, खूप कमीत कमी ऑइलिंग करते, स्कॅल्प ड्राय झाली तरच.
क्रीम ही थोडीशी थिक आहे पण फ्रेग्रन्स नाही आहे, हे म्हणजे खूप छान आहे. कारण ज्या प्रोडक्ट्समध्ये फ्रेग्रन्स असतो माझ्यासारख्या सेन्सिटिव्ह स्किनला ते प्रोडक्ट सूट होत नाहीत असं मला तरी वाटतं आणि खूप इरिटेटिंग होतं. माझी स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे, थोडंही काही वापरलं म्हणजे मी सांगू शकत नाही, पण मी एक प्रोडक्ट वापरलं होतं आणि त्या प्रोडक्ट वापरल्यानंतर मला थोडंसं माझ्या फेसवरती थोडेसे ब्रेकआउट झालेत, तुम्हालाही जाणवतच असेल. तर मग असं होतं माझ्या स्किनला, म्हणजे जे फ्रेग्रन्सवाले प्रोडक्ट्स असतात ना ते वापरल्यानंतर लाईक स्किनला माझ्या थोडंसं ब्रेकआउट्स चालू झालेत. ॲक्च्युली ही क्रीम थोडीशी स्टिकी पण आहे. ही क्रीम आहे ग्लेनमार्कची ॲलोवेरा क्रीम. ही प्रोटेक्ट, याच्यावरती असं लिहिलं आहे की ही क्रीम प्रोटेक्ट आणि नरिश करते आणि रिपेअर करते नॅचरली. सो याच्यामध्ये विटॅमिन ई आहे आणि प्लस मी जसं सांगितलं तसं फ्रेग्रन्स फ्री आहे, डर्मॅटोलॉजिकली टेस्टेड आहे आणि पॅराबन फ्रीसुद्धा आहे. सो छान वाटली मला ही क्रीम. आता मी 8 दिवस वापरणार आहे आणि मग तुम्हाला सांगते मी याचा रिझल्ट कसा आहे ते. आजचं माझं स्किन केअर होतं आणि पुढचे 7-8 दिवस मी हेच स्किन केअर फॉलो करणार आहे. सो तुम्हाला नक्की सांगेल कसा कसा रिझल्ट होता. So thank you for watching, bye.